नमस्कार, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण हिमोग्लोबिनचं प्रमाण कशा पद्धतीने वाढवायचं या संबंधी महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे काय होतं की मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण योग्य प्रमाणात असण्यासाठी लोहाची गरज असते आणि हे लोह कमी पडलं तर शरीराला ऑक्सिजन पुरवणं, शरीरातील कार्बन डायऑक्साईडचं बाहेर काढणं यावर परिणाम होतो. याचा परिणाम मग आरोग्य बिघडण्यावर होतो. हे टाळण्यासाठी लोहयुक्त आहार हेच औषध आहे. लोहाची कमतरता दूर करण्यासाठी काय खायला हवं तर गुळात लोहाचं प्रमाण भरपूर असतं. अनेक जण जेवणानंतर गुळाचा एक खडा खातात. रोज एक तुकडा गुळ खाणं ही फार चांगली सवय आहे. लोह वाढवण्यासाठी गुळ शेंगदाणे एकत्र खाणं फायदेशीर असतं. केळात प्रथिन, लोह आणि इतर खनिज तत्व असतात. त्यामुळे रोज एक केळ खाल्ल्यानं शरीरातील लोहाची गरज पूर्ण होण्यास मदत होते. बीट हे लोह वाढवणारा घटक आहे. नुसतं बीट खाणं जसं फायदेशीर असतं तसंच लोह वाढवण्यासाठी बीटाचा ज्यूस पिणं देखील फार लाभदायक ठरतं. एक ग्लास बीटाच्या ज्यूसमध्ये एक चमचा मध घालून रोज प्यायल्यास लोहाची कमतरता भरून निघते. आपल्या भारतीय आहार पद्धतीमध्ये डाळी खाण्याला खूप जास्त महत्व आहे. डाळींमध्ये प्रथिन असतात. तसेच रोज डाळ भात, डाळ पोळी किंवा केवळ सूप म्हणून डाळ खाल्ल्यास शरीरातील लोहाचं प्रमाण वाढतं. शाकाहार घेणाऱ्यांसाठी मनुका खाणं खूपच लाभदायी असतं. मनुक्यामध्ये लोह आणि बी जीवनसत्व, ब जीवनसत्व असतं. लोहाची कमतरता भरून काढण्याचं महत्वाचं काम मनुके करतात. त्यामुळे ज्यांच्या शरीरात लोहाचं प्रमाण कमी आहे त्यांनी रोज मनुके खाण्याचा सल्ला त्यांना दिला जातो. द्राक्षामध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं. ते हिमोग्लोबिन तयार करतं. तसेच हिमोग्लोबिन संबंधी आजार बरे करण्याची ताकद द्राक्षामध्ये असते. क जीवनसत्वयुक्त द्राक्ष हंगामात नियमित खाल्ल्यास त्याचा फायदा वय होण्याची प्रक्रिया हळू होते. द्राक्ष हे पोटाच्या आरोग्यासाठीही उत्तम असते. लोह वाढवण्यासाठी डार्क चॉकलेट उपयोगी पडतं. डार्क चॉकलेटमध्ये मोठ्या प्रमाणात पोषक घटक असतात. कोको झाडांच्या बियांपासून तयार झालेलं हे चॉकलेट अँटीऑक्सिडंटचं मुख्य स्रोत आहे. डार्क चॉकलेट खाण्यास जेवढं छान तेवढंच पौष्टिकतेच्या बाबतीतही उत्तम आहे. 28 ग्राम डार्क चॉकलेटमध्ये जवळजवळ 3.3 मिलीग्राम लोह असतं. शेंग भाज्यांमध्ये घेवडा ही भाजी लोह वाढवण्यासाठी महत्वाची मानली जाते. अ, क, B6 या जीवनसत्वांनी युक्त ही भाजी शरीराची पोषक घटकाची गरज पूर्ण करते. घेवड्यात जीवनसत्वासोबतच खनिजही भरपूर असतात. यात लोहाचं प्रमाण भरपूर असतं. सर्व प्रकारच्या शेंग भाज्यात लोहाचं प्रमाण भरपूर असल्यानं आहारात शेंग भाज्याचा नियमित समावेश असावा असं तज्ज्ञ म्हणतात. एरवी बटर खाण्यासाठी निर्बंध जास्त, पण पीनट बटर मात्र आवर्जून खाण्याचा सल्ला आहार तज्ज्ञ देतात.
प्रथिन, पोटॅशियम, मॅग्नेशियम हे महत्त्वाचे घटक पीनट बटरमध्ये असतात. शेंगदाण्यापासून सूप तयार होणार हे बटर सेवन करणं हे मधुमेह, सर्दी, खोकला या शारीरिक आजारांसोबतच मानसिक आजारांसाठी उपयुक्त मानलं जातं. वजन कमी करण्यासाठी उपयुक्त असणारं पीनट बटर हे त्यातील लोहाच्या प्रमाणामुळे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतं. 100 ग्रॅम पीनट बटरमध्ये 1.9 मिलीग्राम लोह असतं. कमी उष्मांक असलेल्या पालक आरोग्य सांभाळण्याचं महत्त्वाचं काम करते. 100 ग्राम पालकात 3.6 मिलीग्राम लोहसत्व, पालकात जीवनसत्व, अँटीऑक्सिडंट आणि खनिजाचं प्रमाण भरपूर असतं. यात ए, B2, K या जीवनसत्वांचा समावेश असून त्यात मॅग्नेशियम, मॅंगनीज, फॉलेट, लोह, कॅल्शियम आणि पोटॅशियम हे महत्त्वाचे खनिज असतात. पालकात असलेला कॅरोटिनॉइड या ऑक्सिडंटमुळे कर्करोगाचा धोका देखील कमी होतो. शरीरावरची सूज कमी करणे आणि डोळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी पालक फायदेशीर असते. शरीरात लोहाचं प्रमाण झपाट्यानं वाढवायचं असेल तर ब्रोकोली ही भाजी नियमित खावी. 156 ग्राम तयार ब्रोकोलीमध्ये 1 मिलीग्रॅम लोह असतं. यासोबतच ब्रोकोली हे के के जीवनसत्वांनी युक्त फॉलिक ऍसिडचं मुख्य स्रोत आहे. ब्रोकोलीतून शरीराला पोटॅशियम, त्यासोबत तंतुमय घटक मिळतात. यातील क जीवनसत्व हे अँटीऑक्सिडंट असून शरीराला मुक्त मुलांकापासून म्हणजे फ्री रेडिकल पासून संरक्षण करतं. टोफू हे सोयाबीन पासून बनलेलं पनीर आहे. या टोफूमध्ये लोह, कॅल्शियम, मॅग्नीज, सेलेनियम आणि फॉस्फरस हे महत्त्वाचे घटक असतात. 126 ग्रॅम टोफूमध्ये 3.6 मिलीग्राम लोह असतं. त्याच पद्धतीने भोपळ्याच्या बिया ह्या चवीला रुचकर लागतात. यात अँटीऑक्सिडंट, मॅग्नेशियम, झिंक आणि फॅटी ऍसिड असतं. यासोबतच लोहाचं प्रमाणही भरपूर असतं. 28 ग्राम भोपळ्याच्या बियात 4.2 मिलीग्राम लोह असतं. सफरचंद खाणं हा ॲनिमिया बरा करण्याचा एक चांगला मार्ग आहे. सफरचंद खाल्ल्यानं हिमोग्लोबिन तयार होतं. याशिवाय सफरचंदात समाविष्ट असलेल्या इतर जीवनसत्वामुळे शरीरातील रक्त वाढतं. शरीरातील लोह वाढवण्यासाठी आहार जितका महत्त्वाचा तितकंच लोखंडी भांड्यांमध्ये स्वयंपाक करणंही फायदेशीर ठरतं. लोखंडाच्या भांड्यामध्ये स्वयंपाक केल्यानेही लोह शरीरात जातं. शरीरात जर लोहाचं प्रमाण कमी असेल तर कॅल्शियम या घटकाचं सेवन हे मर्यादित असायला हवं. लोहयुक्त पदार्थ आणि कॅल्शियम असलेले पदार्थ हे कधीही एकत्र खाऊ नये. कॅल्शियममुळे शरीरात लोह शोषून घेण्यास अडथळे निर्माण होतात. त्यामुळे लोहयुक्त पदार्थ आणि कॅल्शियम असलेले पदार्थ खाण्यात मध्ये अंतर असायला हवं.
क जीवनसत्वयुक्त आहारानं शरीरात लोह चांगल्या प्रकारे शोषून घेतलं जातं. पालकाच्या भाजीत लिंबू पिळून टाकल्यास त्याचा उपयोग शरीराला लोह मिळण्यास होतो. शरीरात लोह वाढवायचं असेल तर चहा, कॉफी ही पेय सोडा. ही पेय कमी प्यायला हवीत. त्यांच्या सेवनावर मर्यादा असायला हवी, कारण या पेयातील घटकांमुळेही शरीरात अन्नातलं लोह शोषलं जात नाही. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही सबस्क्राईब नक्की करा आणि या व्हिडिओमधील जे जे उपाय मी तुम्हाला सांगितले त्या उपायांनी तुम्हाला नक्कीच शरीरातील लोह वाढवण्यास मदत होईल, ॲनिमिया टाळण्यासाठी मदत होईल. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.